मित्रांनो आज आपल्या लदाख स्वारीचा पहिला दिवस आहे डे वन आणि हा त्या ट्रिपचा आपला पहिला व्लॉग असणार आहे आणि वाजलेत आत्ता संध्याकाळचे आठ आता मी निघतोय कुठून माझ्या घरापासून आणि जाणार आहे मी नायगावला नायगावला आपला मिटिंग पॉईंट असेल सकाळी साडेपाच वाजता मॅकडॉनल्ड नायगावला आणि तिकडून आपण सगळेजण राईड आऊट करणार आहोत आता ऑल सेट आहे रेडी आहे मी पूर्णपणे बॅग पॅकिंग वगैरे झालेली आहे आईओपाने काही दोन बॅग्स नेले आहेत माझ्या आता एक बॅग माझ्याकडे आहे so, सो आता मी निघतो इकडून स्वराजने तुषार देखील सांगले ते देखील येत आहेत भेटण्यासाठी टाटा बाय बाय करण्यासाठी सो चला भेटूया आता खाली भेटूया तुषार चल बाबा हॅप्पी जर्नी थँक्स ब्रो हॅपी जर्नी थँक्स ब्रो स्वराज हॅपी जर्नी ऑल द बेस्ट येस नीट येस तुमच्या आशीर्वादाने जाणार भाई तुमच्या आशीर्वाद आहे तर बाई काय टेन्शन नाही फुलन चल व्हिडिओ कॉल करा आम्हाला हा नक्की ब्रो हा ना बर्फ घेऊन मारू गाडी हो चल तर आता आपल्या मित्रांना बाय बाय करून आता पुढच्या स्टॉपसाठी आपण निघतोय निघालोय मला वाटते आज रात्रीचे अकरा वगैरे वाजतील नायगावपर्यंत जायला आईबाबांचा कॉल आलेला आता ते कळव्यापर्यंत पोचलेत माझ्या आधी पोचतील ते मला निघायचं होतं सहा वाजेपर्यंत पण आपली तयारी करे बरेपर्यंत दोन तास उशीर केला मी ठीक आहे आता पुढे आपल्याला उशीर करून चालणार नाही उद्यापासून कारण का उद्यापासून खूप पंक्च्युअल राईड करावी लागेल टायमास झोपायचं टायमात उठायचं नाहीतर त्याचा फटका मला स्वतःला आपल्या राईडला आणि माझ्या बॉडीला माझ्या हेल्थला पडू शकतो सो so, पुढे आपण फंक्शुअलिटी फॉ डेफिनेटली फॉलो करणार ऑक्झिलरी लाईट्स वा खूप फायदा होतो ना हे बघा हे बघा बरोबर नेहमी मग हो ऑक्सिजन लाईट्स मस्त आहेत माझे घेतले नाही मी खरं मी पुन्हा घरी येतोय चाला एक गोष्ट विसरलो मी बघाच्या आपल्या ऑक्स लाईटच्या विषयावरून मला आठवलं की या हॉक्स लाईट्सवर सॉक्स घ्यायचे होते ब्लॅक तर आता हिमाचल प्रदेशमध्ये ऑक्सिजन लाईट्स हे इल्लिगल आहेत तर पुन्हा घरी येतोय आणि एक गोष्ट अजून त्याच्याबरोबर घ्यायची आहे ती म्हणजे या लाईटवर येल्लो लाईटची जी स्क्रीन आहे काचेची कवर ते देखील विसरलो हालत पूर्णपणे टाईट झाले आतून घामाने मांग आंघोळ झाले पूर्णपणे <laughs> काय करणार विसळबोळा असण्याचा मोठा दुष्परिणाम आहे चलो आता ऑल सेट आहे काय टेन्शन नाही टँक फिलअप करून घेऊया फुल करून टाक तर एक अपडेट आहे मित्रांनो आपल्या नायगाव रूटला म्हणजे हॉटेलच्या त्या भागात रस्त्याचं काम चालू आहे आणि जबरदस्त ट्रॅफिक लागलेली आहे तिकडे सो हॉटेलचा मालक त्या संशान हॉटेलचा मालक आहे की तुम्ही कुठेतरी दुसरीकडेच सांभा पुढे ठाण्यालाच पण प्रॉब्लेम असा आहे ना की बॅग्स आहेत ना माझ्याकडे आईबाबांकडे त्या मग पुढे मॉर्निंगला राईड आऊटच्या टायमाला प्रॉब्लेम क्रिएट करतील कारण सकाळी परत ती रिक्षाने जाऊन बॅग्स नेणं डिफिकल्ट होईल नशिबाने आईबाबांना रिक्षा भेटले पाचशे पाचशे रुपयामध्ये म्हणजे दोघ मिळून पाचशे रुपयाला ते घेऊन जातात तिथे मला असं वाटतं आज रात्रीचे दोन वाजतील आज हालत आपली टाईट होणार आहे पहिल्याच दिवशी जबरदस्त ट्रॅफिक आता सामोरं जाऊ लागू शकतं तर ऐरोविलला आलो आहे आपण आता आणि ऐरोलला मी आता मॅप कनेक्ट केलं आहे आणि एक तास चौतीस मिनटं सांगतोय आपल्या डेस्टिनेशनसाठी फॉर्टी टू किलोमीटर्स आहे अंतर बारा वाजेपर्यंत आपण पोहोचू तर मित्रांनो आता आपण ठाण्याला पोहोचलो आहे खूप वेळेच्या ट्रॅफिकनंतर पायरोली रूटवर खूप ट्रॅफिक लागली होती आणि आता पुढे जी आपली नायगावची जी ट्रॅफिक आहे ती देखील वाढलेली आहे आता सांगतोय साडेबारा वाजतील या कुठेतरी खावं लागेल कारण भूक लागली ला आता मला जेवण कुठं ते करावं लागेल हायवे म्हणजे हालत टाईट झाली असेल बॅग्स कारण का तिकडे त्या रिक्षा भेटले खरी अजूनपर्यंत कॉल नाही आला त्यांचं माहीत नाही काय सिच्युएशन असेल तिकडे ट्रॅफिकची कारण का हॉटेलवाला सरळ म्हटलं येऊ नका तुम्ही ठाण्यालाच थांबा काय करणार सकाळची घाई होईल नाही तर म्हणून हा रात्रीचा प्रवास उरकून टाकलेलाच बरा अरे यार नौखा ड्रायव्हर दिसतोय कोणावर भोकायचं काम केलं टशन देतो का रे तुझ्या एरियात आलो म्हणून काय झालं काही समजत नाही काहीतरी राडा झालेला दिसतोय आणि राडा एन्जॉय करणारे प्रेक्षक लोकांना राडा म्हणजे भांडण बघा लोकांची खूप मजाच येत असते काय किती पण कामं असतील सोडून पहिले रस्त्यावर जे भाडणं चालली ती बघतील व्हेजी या रेस्टॉरंटला आपला आजचा डिनर झाला डिनर काय म्हणता नाश्ताच झाला म्हणा आणि एक गुड न्यूज आहे बाबा मी हॉटेलला पोचलेत स्वतः मला रीच करायचं आहे तिथे मला तिथे पोचायचं आहे लवकरात लवकर तरी देखील आता दीड वाजतील असं सांगते रात्रीचे सो टेरिबल ट्रॅफिक आहे आणि ह्या गाडीवाला काय विचार करतोय माहीत नाही मला अच्छा ओके आपल्याला कुठला ना कुठला तरी मार्ग काढून आगेकूच करावी का लागेल हेच ते ट्रॅफिक बोलवतो मी जे पंधरा किलोमीटर अंतराला एक तास लावणार आहे आपल्यालाच आपल्या लदाख स्वारीची सुरुवात खूप खतरनाक झालेली आहे पूर्णपणे ट्रॅफिकमध्ये ऐरोलीपासून ठाण्यापर्यंत ट्रॅफिक ठाण्यापासून ही नायगावपर्यंत ॲलिगल ट्रॅफिक काही का नाही आपल्याला सर्व फोर व्हीलर्स टू व्हीलर लेन्समध्ये चालवतात आणि काय होते जे आपल्या टू व्हीलरवाली स्पेस आहे ती पण आपल्याला भेटत नाही आहे ते बघा तिकडे जागा, जागा मी तर ब्लॉकेज झाला गॉड आणि या ट्रॅफिकमध्ये गर्मी पण एवढी फील होते ना फील काय पूर्ण घामाने वाखलोय मी हल टाईट झालंय तुमचा खेळ नाही मित्रांनो कशाला लोक आहे हा खेळ हे फक्त रिक्षावाले आणि आमचंच काम आहे Yeah. Oh, wow, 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 ना। हा वा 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 रिक्षावाल्यांना कोणच हरू शकत ना तिथे टू व्हीलर पण जाणार तिथे रिक्षा जाईल काय चालवतं बाबा हा थांबला रे थांबला पण हा खमोन बेबे ओ माय गॉड टेरिबल ऑफ रोडिंग मॅन टेरिबल ऑफ रोडिंग Oh, <laughs> रिक्षावाला रॉक्स यार तभाई तबाई, तबाई। मला सांगतोय पुढे चल तू कड मला मार्ग दिला त्याने थँक यू ब्रो शंभर मीटर तरी अंतर वाचलं कोणतरी पाठीमागे चला गोल्डन क्वाटर लॅटरल हायवेवर आलो आपण जो आपला मुंबई अहमदाबाद हायवे या रोडवरनं आपण एकदा गाडी चालवलेली आहे आपल्या गुजरात ट्रिपच्या टायमाला फोर व्हीलर नेली आपण लालपरीला घेऊन गेलो आपल्या आज पहिल्यांदा टू व्हीलर आपण घेऊन जातो आहे चला पुन्हा ट्रॅफिक सुरू झालं आहे आपण वाला फॉलो करू तर तुझ्यावरच आता मार्ग काढायचा ऑप्शन आहे निराश करू नकोस मला वाटते निराशच करणार आहेस तू मग आज जाऊन पण का उपयोग नाही याच लाईनला थांबूया आपण Oh oh, oh. हो अच्छा पप्पांचा फोन आला आता थांब बघतो थांब कुठे भेटलं तर आणतो काहीतरी पाव वाटत बनवतय बघू काय दिसते मला समोर ढाब्यावर बघू थांब विचारून हा पाव वगैरे आहे क्या पाव वगैरे आहे क्या दो लो गेली तर या बुर्जीवाल्याकडनं बुर्जी घेऊन झाली आपली आता काय चाललं होतं गाडी पूर्ण लावून टाकली होती त्याने <laughs> कुठला कुठला रस्ता काढावा लागतोय <laughs> <laughs> रिस्क घेतो इश्क खे Mm. <laughs> पूर्ण हालत टाईट झाली माझी या ट्रॅफिकमुळे थोडंसं काळजीने करायला लागेल कारण का सर्फेस स्लिपरी झालं इकडे Ah! Ohsjala.